मित्रांनो, जय जिजाऊ. भुजबळ साहेबांची इंदापूरमध्ये ओबीसींची एल्गार सभा आहे, जी काय त्यांचं ओबीसींचं शक्ती प्रदर्शन आहे. भुजबळ साहेब राजकारणामध्ये महान नेते आहेत, कदाचित ते महाराष्ट्राचे भावी मुख्यमंत्री सुद्धा आहेत. आणि अजितदादा पवार साहेबांना डावलून छगन भुजबळ साहेबांना मुख्यमंत्री करावं ही तमाम ओबीसींच्या वतीनं खरं तर मागणी होत आहे किंवा सगळ्यांची प्रामाणिक इच्छा आहे, माझी सुद्धा प्रामाणिक इच्छा आहे की महाराष्ट्राला एक ओबीसी नेता म्हणून त्या ठिकाणी त्यांना मुख्यमंत्री केलं पाहिजे. आणि त्यांचा जो अनुभव आहे आजपर्यंत राजकारणातला, समाजकारणातला, अर्थकारणातला आणि इतर, हा सगळा त्यांना कामी पडो. आणि आमच्या मागं कसे ओबीसी समाज तीनशे शहात्तर जाती आहेत हा त्यांचा दाखवण्याचा एक केविलवाणी प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. माझे फक्त तीन प्रश्न आहेत भुजबळ साहेबांना, त्यांनी ते या सभेतून त्याच्यावर चर्चा करावी आणि ते सगळ्यात महत्वाचे आहेत. आणि तेवढं जर भुजबळ साहेबांनी केलं तर ओबीसी ज्या तीनशे शहात्तर जाती आहेत, भुजबळ साहेबांची जात सोडून इतर जेवढ्या जाती आहेत त्या आयुष्यभर भुजबळ साहेबांच्या ऋणी राहतील. पण त्याच्या अगोदर एक गोष्ट क्लिअर करतो, छगन भुजबळ साहेब आजपर्यंत ओबीसींच्या इतर जाती ज्या ओबीसी मध्ये आहेत त्यांच्या कुणाच्याही आंदोलनाला, त्यांच्या हिताच्या कुठल्या संघर्षाच्या एखाद्या कार्यक्रमात, मेळाव्यात भुजबळ साहेब कधीही गेलेले नाहीत. तीनशे शहात्तर जाती ओबीसी मध्ये आहेत, भुजबळ साहेबांची आणि माझी धरून भुजबळ साहेबांनी त्यांची जात सोडली तर इतर कुठल्या जातीच्या कार्यक्रमाला गेलेत त्याचा एक फोटो मला खाली कमेंटमध्ये पोस्ट करावा. त्याला मी मा कष्टाने कमवलेले काबाड कष्ट करून मी एक लाख रुपये त्या व्यक्तीला आणून देईल. फक्त तो फोटो प्रामाणिक असावा, खोटा नसावा. माझं ओपन चॅलेंज आहे. भुजबळ साहेब इंदापूरमध्ये परत इंदापूर आणि त्या तालुक्यातल्या धनगरांच्या जीवावर किंवा इतर समाज घटकांच्या जीवावर सभा त्या ठिकाणी गाजवण्याचा प्रयत्न करतील. दत्ता भरणे साहेब असतील किंवा तिथले ओबीसी नेते आणि खास करून भाजपचे, अजित पवार गटाचे आणि शिंदे गटाची लोक एकत्र मिळून बरोबर आरक्षण आंदोलन कसं हाणून पाडायचं, मराठ्यांना कसं टार्गेट करायचं, धनगरांना त्यांच्या आरक्षणाच्या आंदोलनापासून कसं दूर लोटायचं याचा राष्ट्रीय कार्यक्रम भुजबळ साहेबांनी कदाचित केला असावा. म्हणून माझे जे तीनच प्रश्न आहेत त्याच्यावर भुजबळ साहेब किंवा त्यांच्या लोकांनी प्रामाणिकपणे सांगावं आणि भुजबळ साहेबांना या माध्यमातून खुलं आव्हान देतो. पहिली गोष्ट, भुजबळ साहेब जे ओबीसींचे नेते म्हणून ज्या ज्या पद्धतीनं आडेवेडे घेतायत, मला माहिती आहे ज्यावेळेस ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द झालं, उद्धव ठाकरे साहेब मुख्यमंत्री होते, सर्वोच्च न्यायालयामध्ये केस सुरू आहे, माननीय मोदी साहेबांनी किंवा केंद्रांनी इम्पेरिकल डाटा जर महाराष्ट्राला त्यावेळेस ओबीसींच्या जनगणनेचा जुना जो काही डाटा आहे किंवा इम्पेरिकल डेटा म्हणू ज्याच्यामध्ये वर्गवारी आहे तो दिल्या आरक्षण रद्द कुणामुळे झालं? भाजपमुळे झालं. रद्द कुणामुळे झालं? भाजपच्या नेत्यांनी फक्त सुडापोटी उद्धव ठाकरे आणि त्यांच्या लोकांना किंवा महाविकास आघाडीला टार्गेट करण्यासाठी होते, महाराष्ट्रामध्ये सत्तेमध्ये होते. माझा साधा सरळ प्रश्न आहे की तो इम्पेरिकल डाटा मिळावा म्हणून भाजपच्या नेत्यांकडे किंवा खास करून भुजबळ साहेबांची ही तिसरी सभा इंदापूरमध्ये ओबीसींचं जे जे म्हणतात ना, जय ओबीसी म्हणतात, जय ओबीसी वाल्यांनो, माझा पहिला प्रश्न आहे तुम्हाला, ओबीसींचं राजकीय आरक्षण रद्द कुणामुळे झालं? केंद्र सरकारमुळे झालं. भुजबळ साहेबांनी मोदींना इम्पेरिकल डाटा मागणार का, तात्काळ घेणार का आणि रद्द झालेलं ओबीसींचं आरक्षण परत मिळवणार का? आणि त्याच्याबद्दल आजच्या इंदापूरच्या मेळाव्यामध्ये खुलं आवाहन करणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. माझा दुसरा प्रश्न आहे, आणि जे कोणी असतील भुजबळ साहेबांचे समर्थक, शिंदे साहेबांचे समर्थक, फडणवीस साहेबांचे समर्थक, भाजपचे समर्थक, एवढेच नाही साहेब, राष्ट्रवादीचे समर्थक, शिवसेनेचे समर्थक, काँग्रेसचे समर्थक, सगळे ओबीसी नेते, त्या सगळ्यांना माझं चॅलेंज आहे. ओबीसींचा इम्पेरिकल डाटा, जातीनिहाय जनगणना म्हणजे जे काही डेटा पाहिजे होता आणि जो जुना होता तो मोदी साहेबांना मागणार का? आणि त्याच्यासाठी तुम्ही जन आंदोलन मोदींच्या विरोधात करणार का? माझा दुसरा मुद्दा आहे महत्वाचा की महाराष्ट्रात जातीय निहाय ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. फार महत्वाचा विषय, तरच ओबीसींच्या पोरांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस येतील आणि ओबीसींमुळे इतर सगळ्या जातींचे, नाहीतर राजकीय आरक्षण रद्द होईल, सरकारी नोकऱ्यातलं आणि शिक्षणातलं सुद्धा मग गायब होईल. भीती वाटत नाही. जेवढे जय ओबीसी म्हणतात तेवढ्यांना माझे हात जोडून विनंती, बांधवांना तुम्ही सगळे भाऊच आहात. फक्त भुजबळ साहेबांना विचारा, विचारा फक्त भुजबळ साहेबांना, ओबीसी निहाय जात जनगणनेसाठी तुम्ही मंत्रिपदाचा राजीनामा देणार का? अन्यथा नसेल द्यायचा आणि मंत्रिपदाला चिटकून राहायचं असेल, माननीय मुख्यमंत्री महोदय असतील किंवा माननीय प्रधानमंत्री महोदय असतील, त्यांना महाराष्ट्रात जातीनिहाय जनगणना करण्यासाठी भुजबळ साहेब आजच्या इंदापूरच्या मेळाव्यामध्ये जाहीर घोषणा करणार का? नाही करणार, करू शकणार नाहीत. आणि माझा तिसरा महत्वाचा सवाल आहे की भुजबळ साहेबांनी ओबीसी मध्ये तीनशे शहात्तर जाती आहेत, कुठल्या जातीसाठी आजपर्यंत एक पत्र लिहिलंय मीडियात जाहीर करावं? एक आंदोलन केलंय, सहभागी झालेत, कुठंतरी जाहीर करावं. फक्त ओबीसींच्या वेगळ्या वेगळ्या लोकांना सोबत घेऊन त्यांच्या समता परिषदेच्या बैठका घेतल्यात, त्या सभा झोडू नये. कुठल्या ओबीसींच्या हितासाठी भुजबळ साहेबांनी प्रयत्न केला माझ्या सहित, हे फक्त जाहीर करावं. कारण आज इंदापूरमध्ये सभा होईल, झालीच पाहिजे, काय अडचण नाही, ओबीसी एकवटतोय, पण तो कुणाच्या दावणीला नेऊन बांधायचा आहे? भाजपच्या. भुजबळ साहेब तुम्ही अजित गटाचे समर्थक आहे, अजित पवार साहेब आणि त्यांचा जो गट आहे तो भाजपचा समर्थक आहे, फडणवीसांचा समर्थक आहे. म्हणजे सगळे ओबीसी गोरगरीब भोळा बाबडा बहुजन समाज गोळा करायचा आणि भाजपच्या दावणीला बांधायचा, हा तुमचा लोकसभेचा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. उद्या जर लोकसभेच्या निवडणुका लागल्या तर हेच भुजबळ साहेब तिथं प्रचारामध्ये सभा झोडायला पुढे असतील. माझा हा साधा सरळ प्रश्न आहे. म्हणून जे जे ओबीसी समर्थक असतील त्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे, तुमचं राजकीय आरक्षण रद्द झालंय म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होत नाहीत. मग साहेब तुम्ही आम्ही याच्यावर बोलणार नाही आणि नेत्याच्या मागे पळणार. माझं काय भुजबळ साहेबांचं वाकडं नाही, दुश्मनी नाही, खरं तर ते ग्रेट नेते आहेत, त्यांच्याबद्दल चांगलं किंवा वाईट बोलणे इतपत सुद्धा मी मोठा नाही, पण खरा बोलणारा कार्यकर्ता म्हणून मला भूमिका मांडावी लागेल. कारण भुजबळ साहेब असतील किंवा कुठलाही ओबीसी नेता असेल, ओबीसी बांधवांनो तीनशे शहात्तर जातीमधले सगळे आणि इतर सुद्धा, तुमची सगळ्यांची फसवणूक होतीये. राजकीय आरक्षण रद्द झालं आणि उद्या शैक्षणिक झालं तरी भुजबळ साहेबाचा जय मानणार का तुम्ही? कारण तिथं करायला सुद्धा हेच आहेत, हे लक्षात घ्या. पटलंय ना तुम्हाला? विनंती एवढीच आहे, खरं असेल तर मान्य करा आणि खोटं असेल तर सोडून द्या, पण प्रश्न विचारा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, जास्तीत जास्त शेअर करा, सगळ्या अंधभक्तांपर्यंत जाऊ द्या आणि फॉलो करा. धन्यवाद.